संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज दिंडी सोहळा. सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्षानिमित्त संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांचा दिंडी सोहळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माणगाव कोठीची राई नंबर एक येथे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांनी आणि शिक्षकांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून केली. त्यानंतर पारंपरिक पद्धतीने दिंडी सोहळा काढण्यात आला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
विद्यार्थ्यांनी टाळ मृदंगाच्या गजरात ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम अशा जयघोषांचा गजर करीत शाळेच्या परिसरातून दिंडी काढली. शिक्षकांनी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनकार्यावर माहिती सांगून विद्यार्थ्यांना त्यांच्या शिकवणीचे महत्त्व पटवून दिले.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
दिंडी सोहळ्यात सर्व विद्यार्थी, शिक्षक आणि ग्रामस्थ यांचा उत्स्फूर्त सहभाग लाभला. या सोहळ्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये संत परंपरेविषयी आदरभाव, भक्तिभाव आणि सांस्कृतिक जाणीव वृद्धिंगत झाली.
ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.